महाराज की जय, सद्गुरु दासवीरनाथ महाराज की जय, सर्व संत की जय, निरंकारी वासी गुरुबाबा महाराज की जय. करी अधुरीची अधिकी जैसा बापू नादरे नेकी तैसा होई जैसा जगू यासीच जगी आदिनाथांपासून समर्थ सच्चिदानंद सद्गुरू गुरुबाबांपर्यंत, समर्थ सच्चिदानंद सद्गुरू गहिनीनाथांपर्यंत चालत आलेल्या गुरु परंपरेला अनेक प्रणिपात करून, वंदन करून आपण सर्वजण श्रावण मासाच्या अतिशय परमपवित्र अशा पर्व काळामध्ये, अशा श्रावणच्या पवित्र मासामध्ये आपण सद्गुरुनाथांच्या निगराणीखाली, भगवंताच्या सुद्धा निगराणीखाली आपल्या आयुष्याची वाटचाल ही सुखकर कशी करावी याच्या माध्यमातून आपण इथे सर्वजण एकत्रित झालेलो आहोत. सुख म्हणल्यानंतर सगळ्यांना वेगळ्या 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 गोष्टींमध्ये तिथं सुख असतं. जसं एखाद्या बाळाला गोड काहीतरी दिलं, खाऊ तरी काहीतरी दिलं, त्याचं आवडतं काहीतरी दिलं, त्याला त्याच्यामध्ये सुख असतं. विद्यार्थ्याला चांगले तिथं अंक मिळाले, चांगलं काहीतरी प्राप्त झालं, चांगलं पाठ वाचन तिथं झालं, चांगलं ज्ञान तिथे मिळालं, तर त्याच्यामध्ये त्याला तिथं छान वाटतं, त्या त्याच्यामध्ये त्याला तिथं सुख येतं. किंवा त्याला काहीतरी वेगळं इतरांपेक्षा काही प्राप्त झालं, त्याच्यामध्ये त्याला सुख वाटतं. जेव्हा माणूस संसारिक होतो त्यावेळेस तेव्हा त्याची जर आजकालच्या दृष्टिकोनातून पाहिलं, अर्थव्यवस्था जर त्याची जास्त चांगली झाली तर त्याला सुख मिळतं असं त्याला वाटतं. सगळी मात्र गडबड तिथून सुरू होते बरं का. संसारिक होण्याच्या आधी सर्व काही गोष्टी जेव्हा तुम्ही तुम्हाला प्राप्त होतात, ते प्राप्त होणाऱ्या गोष्टी कुठल्या असतात, ते प्राप्त होणाऱ्या गोष्टी कशा असतात, तर ते ज्ञान म्हणा किंवा एखाद वेळेस काहीतरी जेवण म्हणा, जे साध्या साधारण गोष्टी आहेत पण अतिशय महत्त्वाच्या आहेत. एखाद वेळेस आपण खाऊ म्हणल्यानंतर साधारण ते खाऊच आहे, पण ते खाऊ तुमच्या अंगामध्ये गेल्यानंतर, तुमच्या पोटामध्ये गेल्यानंतर तुमचं जे शरीर आहे ते तिथे शरीराला तिथे एखाद वेळेस बळकट करणार आहे. आहे साधारण गोष्ट. जेवण जेव्हा आपण म्हणतो, फक्त साधारण जेवण आहे, पण आपण आपल्या दृष्टिकोनातून, ज्ञानाच्या दृष्टिकोनातून, शास्त्राच्या दृष्टिकोनातून पाहतो तेव्हा आपण काय म्हणतो, अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे ज्ञान वैरा, अनेक गोष्टी आणि आपण त्या अन्नामध्ये संबोधतो. आपण काय म्हणतो, अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणतो. म्हणायला तर अन्न म्हणायला तर आपण जेवण सुद्धा म्हणू शकतो, पण जेव्हा आपण त्याला पूर्ण ब्रह्म म्हणतो, साधारणच गोष्ट आहे. आपण तिथे शास्त्राच्या दृष्टिकोनातून, संतांच्या दृष्टिकोनातून जेव्हा आपण त्याला बघतो, ते कसं होतं तर ते केवळ मात्र पूर्ण ब्रह्म होतं. पूर्ण ब्रह्माच्या आपण भेटीसाठी किती आपण तडफडतो, पूर्ण ब्रह्माच्या आपण दर्शनासाठी आपण किती तडफडतो, त्या ब्रह्माची त्या ब्रह्माचा आपल्याला साक्षात्कार व्हावा म्हणून किती जन्म आपण तडफडतो. पण बघितलं तर काय ते आपल्या ताटातच आहे, बघितलं तर काय रोज आपल्या घरी, म्हणायला गेलं तर जेवण आहे, पण संबोधलं त्याला आपण चांगल्या भावनेने पाहिलं. आता भावना म्हणल्यानंतर एक छोटंसं तुम्हाला दृष्टांत देतो. एक अतिशय विद्वान तिथे व्यक्ती होती, ती तिथे महादेवाची शिवाची तिथे उपासक होती बरं का, आणि भरपूर त्यांना ज्ञान होतं. आणि रोज त्यांचा एक असा नियम होता की अरण्यामध्ये गावाबाहेर एक तिथे मंदिर होतं, त्या मंदिरात जाऊन रोज त्यांचा असा नियम होता, वेगळे वेगळे मंत्र, वेगळे वेगळे स्तोत्र जाऊन ते महादेवाला तिथे ऐकवायचे, महादेवाचा अभिषेक करायचे, त्यांना आंघोळ घालायचे, पंचामृत घालायचे, पाणी म्हणा, दूध म्हणा, दही म्हणा, मध म्हणा, साखर म्हणा, तूप म्हणा, सगळे रीती जे आहेत त्या तिथे अनुषंगाने त्या महादेवाला तिथे आंघोळ घालायचे. मंत्र म्हणत म्हणत ते तिथे बेल व्हायचे, मंत्र म्हणत म्हणत त्यांची स्तुती करत करत संस्कृतचे श्लोक तिथे म्हणत म्हणत तिथे त्यांना महादेवाचा शृंगार करायचे, त्यांना चंदन लावायचे, नैवेद्य दाखवताना नैवेद्याचे मंत्र म्हणायचे, धूप दाखवायचे, दीप दाखवायचे, सगळी संपूर्ण विधिवत जी पूजा आहे ती विधिवत पूजा ते त्या महादेवाची तिथे करायचे आणि दर्शन घेऊन परत आपल्या आपल्या घरी जायचे. हो रोजचा त्यांचा नित्य नियम. नित्यनेम काय आपण चार पाच मागच्या एकादशीच्या आधी आपण पाहिलं नित्यनेम म्हणजे काय. गंमत इथे अशी होती, अजून एक तिथे व्यक्ती होती, अरण्यातच ते तिथे राहायचे, पण त्यांना हे जे मनगट असतात ना, हे हे जे मनगट असतात ना, हे मनगट त्यांना नव्हते, हात होते पण मनगट तिथे नव्हते. ते सुद्धा महादेवाचे तिथे उपासक होते, पण ते पूजा करा कसे करायचे? आता मनगट तर नाही, बोट तर त्यांना नाहीत, हे हे काय आपण तळव काय म्हणतो आपण, पंजा त्यांना नाही, पण पाणी कसं घालणार? तर ते काय करायचे, आपल्या हाताने ते पाण्याचं भांड उचलायचे. पाणी तर असं महादेवावर पडत नव्हतं, ते पाणी आपल्या मुखात घ्यायचे, म्हणजे तोंडात आपण पाणी पिताना कसं पाणी पितो तसं ते पाणी प्यायचे आणि मुखामधून त्या महादेवाचा तिथे अभिषेक तिथे करायचे.
अभिषेक.
रोजची विधी, रोजची विधी. आपल्यावर कोणी असं, आपल्याला जर कोणी अभिषेक केलं तर जमेल का?
जमत नाही, माया अंगावर येते.
आपल्याला आवडेल का? पण महादेव जे होते रोज त्यांची तिथे सेवा तिथे पाहायचे. गंमत काय होती, महादेवांच्या मनात आलं की एक दिवशी आता आपण सगळ्यांची इथे परीक्षा घ्यायला हवी. भगवंताची परीक्षा जगातल्या सगळ्या परीक्षेपेक्षा निराळी असते. कारण कारण त्याचं असं आहे, दर व्यक्तीसाठी आपण काय म्हणतो, प्रश्नावळी म्हणतो ना, दर व्यक्तीसाठी, दर एक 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 व्यक्तीसाठी वेगळी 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 आयुष्याची प्रश्नावळी ते देव तिथे मांडत असतात बरं का. दर व्यक्तीसाठी एका तिथे गटामध्ये, एका कक्षेमध्ये शंभर मुलं असतील, पन्नास मुलं असतील, सगळ्यांचे प्रश्नपत्रिका एकच. त्याच्यामध्ये किती कोण खरं लिहितं, किती कोण वाईट लिहितं ते भोळ्या विद्यार्थ्यांनाच माहिती आहे आणि त्या भोळ्या महादेवालाच माहिती आहे. थोडंसं इकडं तिकडं बघितलं तरी ज्ञानप्राप्ती सहज तिथे होऊ शकते. पण महादेवांचा असा विचार होता, त्यांच्या परीक्षा कशी असतात, दर व्यक्तीसाठी, दर वयोगटासाठी, दर वेगळ्या वेगळ्या माणसासाठी, दर वेगळ्या वेगळ्या तिथे मानवासाठी, दर आत्म्यासाठी वेगळी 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 प्रश्नावली त्या भगवंतानी तिथे मांडलेली आहे. आणि ते तिथे मांडल्यानंतर तिथे आपण एकमेकांकडे तिथे बघू सुद्धा सुद्धा शकत नाही की याचं उत्तर कसं आहे, याचं उत्तर कसं आहे. या प्रश्नावलीचं उत्तर कोण देऊ शकतं, तर आपल्या समोर जे साक्षात ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून बसलेले आहे, साक्षात तिथे भगवान श्रीकृष्ण आणि भगवान भगवान श्रीकृष्ण आणि धनुर्धर अर्जुन आहेत, त्यांच्या माध्यमातून ते एक तिथे भगवद्गीता म्हणा किंवा कुठलंही तुम्ही सद ग्रंथ, संतांचा ग्रंथ म्हणा, त्या माध्यमातून आयुष्याची प्रश्नावली सहज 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 तिथे सुटू शकते. आता तुम्ही म्हणताल महाराज आम्हाला वाचायलाच येत नाही, आम्हाला तिथे आकडेच येत नाही, आता काय करायचं, आता काय? हे तिथे उत्तर तुमच्या सगळ्या त्यांच्या जणांसाठी. कारण आधीच्या काळात आत्तापर्यंत सुद्धा असे काही लोक आहेत जे फक्त चौथी शिकले, सहावी शिकले, दहावी शिकले, त्याच्यानंतर आपल्या आपल्या तिथे कार्याला तिथे लागले. तुम्ही म्हणताल महाराज आम्हाला वाचनच येत नाही, आम्ही ग्रंथ कसं वाचावं, आम्ही ज्ञानेश्वरी कशी वाचावी. मग तिथे आता बघा उत्तर महादेवाच्या माध्यमातून आपल्याला कसं मिळतो. एक व्यक्ती होती संपूर्ण विधिवत पूर्ण विधी तिथे पूर्ण विधी तिथे ठेवून ते पूजा करायचे, सगळे स्तोत्र सगळे मंत्र जसेच्या तसे म्हणायचे. आणि दुसरी व्यक्ती मुखाच्या माध्यमातून भगवंताच्या तिथे अंगावर अभिषेक करायचा. महादेव असं म्हणतात की बाबा एक दिवशी यांची परीक्षा घ्यावी. परीक्षा घ्यावी म्हणल्यानंतर ते काय करतात की जोर जोरात जोर जोरात तिथे पाऊस तिथे सुरू करतात. असा पाऊस सुरू करतात, असा पाऊस सुरू करतात, पण व्यक्ती घराच्या बाहेर यायला तिथे नको म्हणती, घराच्या बाहेर तिथे यायला घाबरती. विजा तिथे कडकडत असतात, वारं सुटलेलं असतं, पाऊस जोरात तिथे सुटलेला असतो, असं तिथे विचार करतात. आणि पहिली जी व्यक्ती विधिवत पूजा करत होती त्यांचा असा विचार होता की आपण थोडंसं पाऊस थांबल्यानंतर आपण थोड्या वेळानंतर सर्व आपली सामग्री घेऊन सर्व घेऊन तिथे जाऊ. पण दुसरी जी व्यक्ती होती ज्यांना मनगट नव्हते त्यांचा असा विचार होता की आपला जो नियम आहे, रोजचा जो नियम आहे, जसाचा तसा आपण पूर्ण केला पाहिजे, लगेचच आपण निघावं, पाऊस का पडेना, वारं का येईना, विजा का कडकडेना, काही सुद्धा हो, आपण लगेच आपण तुरंत तिथे निघावं. म्हणून ते काय करतात, तिथे निघतात. आणि निघाल्यानंतर काय होतं, तिथे जमिनीचं भूमातेचं तिथे कंपन तिथे सुरू होतं बरं का. म्हणायला इथे सोपं, इथं आधीच्या आपल्या किल्लारीच्या वेळेस ज्यावेळेस भूकंप झाला होता, कोणी कोणी अनुभवला होता हो? कसं काय काय आठवलं त्यावेळेस जेव्हा तिथे भूकंप सुरू झाला, काय काय आठवलं? आयुष्यातलं सगळं भलं वाईट आठवलं का आठवलं नाही? माणसाची मती तिथे गुंग होऊन जाते. म्हणायला इथं सोपं आहे, कारण इथे दुसरे इतर सुद्धा असे लोक आहेत ज्यांनी कुठलाही भूकंप तिथे अनुभवलेला. म्हण-, म्हणायला सोपं आहे हो, कर्म करा फळ, फळ सोडून द्या, म्हणायला सोपं आहे, पण जेव्हा करायला जाता तेव्हा तिथे स्वयंपाक खायला खूप सोपं आहे, पण कणिक मळायला, गहू पेरायला, शेती करायला किती अवघड आहे. तसंच मात्र जिथे भूकंप सुरू होतो आणि भूकंप सुरू हो-, झाल्यानंतर जमीन अशी तिथे मात्र सरकायला हलायला तिथे सुरू होती, तिथे चीड तिथे त्यांना दिसायला सुरू होती. कसे कसे ते मात्र त्या भगवंताच्या मंदिरापर्यंत पळत पळत तिथपर्यंत पोहोचतात. आपलं जीव इथे धोक्यात, पण तरी सुद्धा भगवंताच्या मंदिरापर्यंत जायची त्यांची दृढ इच्छा.
अनेक वेळा मी बोलून गेलोय, एकतत्व नाम. तुम्ही म्हणता महाराज एकच तिथे प्रमाणावर महाराजांचं आठ आठ दिवस इथं चाललंय, पण गंमत अशी आहे आयुष्यभर आपल्याला तेच तिथे करायचंय, आयुष्यभर एकच हरिपाठ म्हणायचंय, आयुष्यभर एकच ज्ञानेश्वरी वाचायची. रोज तिथे वेगळं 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 तुम्हाला तिथे कसं असतं माहितीये का, गोष्ट असती तीच, पण तुम्हाला थोडंसं ज्ञानाचा प्रकाश टाकून थोडंसं त्याच्यात चांगल्या चांगल्या गोष्टी म्हणा किंवा चांगल्या चांगल्या, आता जरा मला मोकळं जरा बोलसं वाटत नाही आज बरं का, आज बोलत नाही, नाहीतर इतर वेळेस मी सहज बोलतो. तुम्हाला कसं आहे, त्या गोष्टी तुम्हाला रुचाईसारख्या करून देण्यासाठी इथे प्रवचन म्हणा, पूजन म्हणा, वेगळ्या वेगळ्या गोष्टी तिथे सुरू असतात. पण ती व्यक्ती कशी ना कशी त्या मंदिरापर्यंत पोहोचते. भूकंप सुरू असतो, पाऊस सुद्धा सुरू असतो, आणि पाहतो तर काय, त्या महादेवाचं जे मंदिर आहे ते तिथे डगमगायला तिथे सुरू होतं, हलायला तिथे सुरू होतं, सरकायला तिथे सुरू होतं, वरचं छत सुद्धा सरकायला सुरू होतं. पण या व्यक्तीचा भाव एवढा तिथे दृढ असतो, ते काय करतात, आपण आपल्यासारखा एखाद जर असला असता, आपण आपल्यासारखा व्यक्ती काय केला असता, परत आपल्या घरी जाऊन पलंगाखाली तिथे लपून बसला असता. एखाद वेळेस विचार करा, साधारण माणसाच्या मागे कुत्रं जरी लागलं तर माणूस काय करतो, मोटरसायकल असती, रात्री कुत्रं मागे लागतं, काय होतं माणसाचं. पण इथे विचार करा, तिथे भूकंप आहे, पाऊस पडतोय, तुमचा जीव तिथे धोक्यात आहे, मंदिर तिथे सरकायला सुरू झालंय, मंदिराचं छत तिथे पडायला सुरू झालंय. तोपर्यंत ती व्यक्ती काय करते, अरे बाबा माझ्या महादेवावर एखादं दगड पडेल, माझ्या महादेवावर त्यांचं मंदिर पडेल, म्हणून ते स्वतः जाऊन त्या महादेवाच्या वर तिथे स्वतः छत होऊन तिथे उभे राहतात बरं का, काहीतरी होईल त्यांना म्हणून ते काय करतात, ते तिथे जाऊन उभे राहतात. पाहतो तर काय, दुसरी व्यक्ती अजून तिथे वाट बघतीये, कधी तिथे पाऊस थांबेल, कधी भूकंप थांबेल. आणि वर महादेवाच्या थांबल्यानंतर पाहतो तर काय, ते आहेत जगाचे मालक, पण आपण ती ते भक्त सध्या त्यांच्या वर आहेत, त्यांच्यावर काही पडू नये म्हणून वरून तिथे मात्र दगड त्यांच्या अंगावर तिथे पडत असतात, पण तरी सुद्धा ते तिथे सरकत नाहीत. भूकंप थोड्या क्षणानंतर शांत होतं, पाऊस थोड्या क्षणानंतर तिथे शांत होतं आणि लगेचच तिथे भगवान महादेव तिथे त्यांच्या समोर सहज तिथे प्रगटतात आणि साक्षात त्यांना दर्शन दर्शन साक्षात त्यांना दर्शन देतात. सांगायचा आपल्याला दृष्टिकोन असा आहे, आपण जर त्यांच्या समोर तिथे एक वेगळा दोन साक्षात वापरतो बरं का, आपण जर तिथे साक्षात त्यांच्या समोर जर तिथे नेमाने तिथे सेवेने भावेने तिथे भाव तिथे ठेवून जर आपण हजर राहिलो, ते सुद्धा आपल्या समोर साक्षात तिथे उभे राहतात. नुसतं नित्य नुसतं आले आणि असं करून निघून गेले तर तर कसं व्हायचं? आपण जर त्यांच्या समोर तिथे जर स-, आपण साक्षात खऱ्या मनाने जर तिथे त्यांच्या समोर थांबलो, संपूर्ण भावरूप घेऊन त्यांच्या समोर थांबलो, तर ते आपल्याला तिथे सहज तिथे भेटल्याशिवाय राहणार. अनेक असे लोक आहेत, अनेक असे लोक आहेत की ज्यांना या आयुष्यामध्ये, या युगामध्ये, या काही वर्षांमध्ये भगवंताचा साक्षात्कार, संतांचा साक्षात्कार झालेला आहे आणि अशा लोकांची गाठ आम्ही तिथे घेतलेलो आहे. कारण त्याचं असं सांगतात, वेगळ्या थोडक्यात सांगतो, वेगळ्या वेगळ्या युगांमध्ये वेगळ्या वेगळ्या गोष्टींना तिथे महत्व होतं. कुठे तपाला महत्व होतं, कुठे हवनाला महत्व होतं, कुठे अजून काही योगाला महत्व होतं. पण या कलियुगामध्ये केवळ नामस्मरणाला तिथे महत्व आहे. एवढं महत्व आहे, एवढं तिथे त्या नामस्मरणाची ताकद अशी सांगितली आहे की काही जण असे आहेत ज्यांनी अखंड चोवीस तास नामस्मरण केल्यानंतर त्यांना त्या भगवंताचा तिथे साक्षात्कार तिथे झालेला आहे. सांगायचा तिथे आपल्याला या माध्यमातून, या दृष्टिकोनातून काय आहे, या दृष्टांतातून काय सांगायचं आहे की सर्व गोष्टी आपण तिथे करतच आहोत, तुम्ही आणि आम्ही इथे नियम पाळतच आहोत, एकादशी करतच आहोत, कपाळाला मुरका लावतच आहोत. तिथे आजकाल कसं आहे, विजार पायजमा घातल्यानंतर असं वाटतं आम्ही खूप तिथे धार्मिक झालो. आजकाल एक ट्रेंड असं झालंय की फक्त सणावाराच्या दिवशी, सणावाराच्या दिवशी तिथे काय करायचं, विजार आणि धोतर पायजामा फक्त सणावाराच्या. दिवाळी आली की सगळे सगळ्यांचे धोतर तिथे कपाटाच्या बाहेर निघतात. असं ती गोष्ट वेगळी आहे, पण मात्र या दृष्टांताच्या माध्यमातून असं तिथे सांगायचं, नियम तर आपण सर्वजण करतच आहोत, पण आपलं तिथे काय तिथे कमी पडतंय. जेवण तिथे सगळं आपण बनवतच आहोत, फक्त त्याच्यामध्ये मीठ तिथे मीठ तिथे नाहीये, सर्व काही गोष्टी आहेत पण एक मीठ नसलं आणि संपूर्ण अन्न संपूर्ण जेवण आपण केलं तर कसं वाटतं? हे आजकालच्या मुलांना जास्त ते माहित नाही. ज्यांनी बिनमिठाचा स्वयंपाक खाल्लाय त्यांनाच त्यांनाच तिथे याची अनुभूती म्हणून महाराज सांगतात. बंडूदेव खाली बघून तुम्ही हसू नका बर का, कारण सगळ्यांनी काय काय तिथे अनुभवलेलं आहे. बिनमिठाचा स्वयंपाक म्हणजे त्याच्यासाठी नवीन जे स्वयंपाक करणारे असतात, जे मेहनत करून चूल पेटून जे सुरुवातीपासून स्वयंपाक केलेले असतात त्यांना त्या स्वयंपाकाची तिथे जाण असते म्हणून महाराज सांगतात. म्हणून आपण सर्वजण सर्व काही गोष्टी करत आहोत, पण केवळ भाव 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 भावच तिथे आपल्यामध्ये कमी आहे आणि ते तिथे आपण जागृत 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 करावं म्हणून महाराज सांगतात. त्याच अनुषंगाने जेव्हा आपण आपल्या ओवीकडे पाहतो, ज्ञानोबाराय कसं सांगतात, कर्म करा पण फळाच्या बाबतीत तिथे सोडून द्या, फळाच्या बाबतीत आशा तिथे सोडून द्या. सांगायला तिथे सोपं आहे पण वागायला वागायला अतिशय कठीण आहे. पण याचा आपण मात्र एक तिथे अतिशय चांगली गोष्ट करू शकतो. सतत आपण त्या गोष्टीचा प्रयत्न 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 आपण सतत करू शकतो. दर दिवस आपल्यासाठी एक प्रयत्न आहे, दर दिवस तिथे आपल्यासाठी प्रश्नावली आहे. सांगायसारखं तिथे भरपूर आहे, चिंतन करायसारखं तिथे भरपूर आहे. वेळ आपली होऊन गेलेली आहे. त्याच माध्यमातून आजची ज्यांची माळ राजकुमारजी विश्वनाथरावजी चव्हाण, राजेंद्र चव्हाणजी इथे.